नमस्कार मित्रांनो, मी चाललेलो दर्जाला. अथर्व शटर खाली ओढलं आणि चला म्हणला जाऊया. अथर्व पुढं बसून आमचं शूटिंग करत करत होता. तो म्हणला आज ब्लॉग बनवायचा म्हणजे बनवायचाच. मग अथर्वनं चष्मा घालून काय स्टाईल मारून पुढं बसला बघा. आम्ही थोड्याच वेळात पुढं पुढं आणि थोड्याच वेळात कुरवलीत पोचलो. कुरवलीत गेल्यावर बघा अथर्व म्हणला काय वडापाव खाऊया आपण मस्तपैकी. माझा होता उपास. मग अथर्वनं गरमागरम वडापाव खाल्ला आणि थोड्याच वेळात रस, ऊसाचा ताजा ताजा रस आला. बघा ऊसाचा रस अथर्व कसा पितोय मस्तपैकी. मग आम्ही ऊसाचा रस पेलो. माझा होता उपवास. अथर्व झाला खुश. चला म्हणलं आता निघालो दर्जाला तर वडापाव घेऊया. आत्याचं किचन किचन ट्रॉल्या बसवल्या आजच मस्तपैकी. मग आतमध्ये सर्व घर पाहिलं, हॉल पाहिला, त्यानंतर पुढं बेडरूममध्ये गेलो. हे आत हॉल आहे. ह्या साईडला स्टोर रूम केलेला आहे आणि आतल्या ह्या साईडला बेडरूम. हे सगळं रोहितची कला. रोहित मला सेपरेट सगळं व्यवस्थित दिसतंय मस्तपैकी. बेडरूम मस्त दिसतोय. आधी साधंच घर होतं, आता जरा पॉशमध्ये दिसतंय सगळं. हे बघा देवघर कसं दिसतंय मस्तपैकी. आधी साध्या साधा देवार होता, पण ते साधंच घर एकदम टॉपमध्ये घर दिसायला लागलं आता. तर बघितलं इकडं किचन. आत्या बोलत बसली या. बाथरूममध्ये आलो बघा. बाथरूम साधं होतं, इथं शॉवर, नळ, गरम पाणी सर्व व्यवस्थित केलेलं आहे. अथर्व मग खेळतच बसला तिथं. अथर्वला काय थोड्या वेळात पाठीमागं घराच्या गेलो, तिथं रामफळाची झाडं. हे रामफळचे रामफळ मोठेचे मोठे. मग अथर्व झाडावर चढला, म्हणला मी रामफळच काढणार आहे. त्याला म्हणतोय मी खाली उतर, खाली उतर, कुठला उतरतोय. बघा रामफळ किती मोठी आहेत बघा रामफळ इथं. सगळ्या ठिकाणी रामफळच रामफळ. अथर्वनं रामफळ काढायचा प्रयत्न केला आणि आम्ही खाली उतरलो आणि आत्याने जरा रामफळ दिले, ते घेऊन आम्ही घरी परत आलो.